Hi, Namaste. I am Chandra Siddhi, founder of Buddha CU Quantum Foundation, a non-profit organization about promoting meditation with a scientific voice. That it is very, very easy to practice to gain all-round benefits in life. So we are organizing our second regional conference of meditation leaders, and we are inviting many officers, CXOs, and then heads of institutions, professors. To understand the scientifically how meditation brings in excellence in organizations, in education in health, and so this two-day two conference is happening in Yashoda Conference Center here in Pune tomorrow, that is six July, and then seven July. So we expect many many delegates to come in here and then join and then learn about the benefits of meditation as well as learn the technique and practice several group meditations during this conference so please come and join and then know more about this important practice which is bringing alignment into body mind and our energy and is bringing alignment in among groups so that you know, we all can live in a very peaceful and growing world thank you this is second regional conference of meditation leaders conference is happening in yashoda conference center in pune on 6th and 7th july नमस्कार मी ऋषिकेश दाभाडे को कन्व्हेनर आहे ह्या रिजनल कॉन्फरन्स फॉर मेडिटेशन लिडर्ससाठी बुद्धासिओ क्वांटम फाउंडेशन ही एन जी ओ बँगलोर बेस्ड इथे आपण रिजनल कॉन्फरन्स फॉर मेडिटेशन लिडर्स ती दिस इज अ सेकंड कॉन्फरन्स आहे पहिली ग्लोबल कॉन्फरन्स आपली दिल्लीमध्ये फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये झाली पहिली रिजनल कॉन्फरन्स सेंट लुईस यू एस एमध्ये झाली आणि आपण ही दुसरी रिजनल कॉन्फरन्स पहिल्यांदाच पुण्यामध्ये करत आहोत ही कॉन्फरन्स येत्या शनिवारी सहा जुलै आणि सात जुलै रोजी यशदा कॉन्फरन्स सेंटर युनिव्हर्सिटी सर्कल बानेर रोडला आयोजित करण्यात येत आहे आणि ही दोन दिवसाच्या कॉन्फरन्समध्ये पॅनल डिस्कशन्स आहेत आणि पॉवर टॉक्स आहेत शिवाय मेडिटेशन त्याच्यामध्ये टेक्निक शिकवले जाणार आहे आणि एवढ्या कॉन्फरन्समध्ये सकाळी नऊ ते संध्याकाळी सहापर्यंत ही कॉन्फरन्स चालणार आहे त्याच्यामध्ये दोन ट्रॅक्स आहेत एक ऑर्गनायझेशनल एक्सलन्स जे कॉर्पोरेटसाठी स्पेसिफिकली गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनसाठी आणि दुसरं आहे एज्युकेशनल कॉन्फरन्स ऑफ एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स आपल्या या कार्यक्रमासाठी सिनियर लोकं येत आहेत जसे की साधू वासवाणी मिशनमधून कृष्णकुमारी जी आ, पद्मश्री डी आर कार्तिकेयन सर राजकुमार सर एम टी के टेक्स्टाईल्सचे सीईओ दीपक सांगवी निलॉन एंटरप्राइजेसचे सीईओ असे बरेच गॅलेक्झी ऑफ स्पीकर्स मी म्हणेल जे इथे येत आहे ते त्यांचा अनुभव मेडिटेशन मार्फत त्यांनी कसं त्यांच्या आयुष्यामध्ये सक्सेस अचीव केलं हेल्थ अचीव केली रिलेशनशिप कसे इम्प्रूव्ह केले ह्याचा सर्व त्याचा ते शेअरिंग होणार आहे मेडिटेशन टेक्निक शिकणार आहेत सात तारखेला रविवारी वर्कशॉप आहे तो पूर्ण सकाळी नऊ ते सहा त्याच्यामध्ये माइंड टू मॅटर मैं म्हणजे मॅनिफेस्टेशनच्या पाच स्टेप्स कशा आपण आपल्या आयुष्यातले फिजिकल आपले जे डिझायर्स असतात ते सुद्धा आपण कसे पूर्ण करू शकतो मेडिटेशनच्या माध्यमातून हे त्याच्यामध्ये शिकवलं जाणार तर मला सर्वांना विनंती आहे पुणेकरांना की त्यांनी ह्या कॉन्फरन्सचा पुरेपूर वापर करून आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवावा धन्यवाद